कन्या राशीसाठी दोन हजार सव्वीस हे कसं असणार आहे?
कन्या राशी पण अतिशय भाग्यवान ठरणार आहे, कारण कन्या राशीसाठी अत्यंत सगळ्यात महत्त्वाचे ग-, ग्रह येतात ते शनिदेव, की जे सप्तम स्थानात विराजमान आहे. अ, इथे काय होतं ना, शनिदेव त्यांचं भाग्य समृद्ध करतील, व्यक्तिमत्व समृद्ध करतील, वास्तुयोग निर्माण करतील आणि जोडीदारासोबत थोडा दुरावा आणतील.
ओके.
जोडीदार थोडं दुर्लक्ष करणार आहे. अ, तर कोणताही ग्रह शंभर टक्के शुभ किंवा शंभर टक्के अशुभ नसतो, काही शुभ काही अशुभ फळं असतात, तर तसं थोडंसं होणार आहे. पण गुरुदेवांचं जे गोचर आहे कन्या राशीसाठी ते सुरुवातीला वर्षाच्या सुरुवातीला दशम स्थानातून असेल, की जे अत्यंत शुभ मानलं जाईल. अ, इथे पण ना एक ट्विस्ट आहे, <laughs> म्हणजे गंमत कशी होते ना बघा, दशम स्थानातले गुरुदेव अर्थप्राप्ती करतात, व्यवसाय वृद्धी करतात, अर्थत्रिकोण पूर्ण करतात, नोकरीत प्रगती करतात, सगळं करतात.
ओके.
आणि त्याच काळात कन्या जातकांना स्वतःच्या हक्काचे पैसे मागायला संकोच निर्माण होईल, कारण गुरु हा देणारा आहे.
बरोबर.
गुरु स्वतःचे पैसे असं मागत नाही सहसा, ती प्रवृत्तीच नसते. <laughs> त्यामुळे अनेक लोकांवर यांची उदारी तयार, हा एक साईड इफेक्ट म्हणूया, कारण एकविसाव्या शतकात या गोष्टीला खूप महत्त्व आहे.
ओके. बरोबर.
तर तो साईड इफेक्ट होईल, पण वाईज ऑर अदरवाईज प्रगती जास्त होईल, फक्त पैसे अटकलेले राहतील. ज्यांचे अटकले असतील त्यांनी कमेंट करावे, मॅडमला सांगावं, तुमचे अनुभव काय आहे नक्की सांगावे.
नक्कीच. बरोबर.
मग त्याच्यानंतर गुरुदेव जातील लाभस्थानात दोन जून ते एकतीस ऑक्टोबर हा काळ कन्या राशीसाठी खूप गोल्डन असेल, कारण कन्या राशीचे कारक ग्रह शनिदेव आणि गुरु यांच्यात नवपंचम योग कामत्रिकोणातून पूर्ण होईल, की जी एक खूप सकारात्मक बाब आपण म्हणू शकतो. या काळात कन्या राशीची प्रचंड प्रगती होईल. आणि त्यानंतर मात्र नोव्हेंबर डिसेंबर हे थोडं खर्चाचं, अनपेक्षित खर्चाचं, हॉस्पिटल वगैरे सारखे खर्च, दीर्घ प्रवास, प्रवासात कागदपत्र जपून ठेवावी असा थोडासा काळ किंवा नुकसान होण्याची शक्यता, असा तो काळ नोव्हेंबर डिसेंबर महिना कन्या राशीसाठी होईल. पण वाईज ऑर अदरवाईज वर्षातल्या बारा महिन्यापैकी जर दहा महिने तुम्हाला गोल्डन मिळत आहे तर यस, गो अहेड, खूप जोरात प्रगती कन्या रास करणार आहे.
बरोबर.
कन्या राशीला राहूसुद्धा खूप सकारात्मक आहे. काय होतं ना, राहू षष्ठ स्थानात आहे. षष्ठ स्थान हे राहूला आवडतं, कारण ते उपचय स्थान आहे.
ओके.
उपचय स्थानाचं काय असतं, तिथे वृद्धी होत राहते आणि राहू हा अग्रेसिव्ह ग्रह आहे, अटॅचमेंट, मला हवं. मग षष्ठ स्थानातला राहू हा कितीही स्पर्धा असले, स्पर्धे परीक्षेत यशही देतो तिथला राहू.
बरोबर.
संघर्ष असलं की तो राहू त्यांना यश देतो. आणि डिसेंबरपर्यंत राहू कन्या राशीच्या षष्ठ स्थानात आहेच, त्यामुळे कन्या रास देखील खूप भाग्यवान ठरेल. दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी गोल्डन आहे. वर्षात शुक्रदेव पण आहे की जे तुमच्या राशी स्वामीचे मित्र आहेत. बुध शुक्र हे मित्रग्रह आहेत.
ओके.
शनिदेव आहेत की जे सुद्धा कन्या राशीच्या स्वामीचे मित्र आहे. आणि रवी आणि चंद्र यांच्यात समत्व आहे, त्यामुळे सर्वसाधारण उत्तम लाभ कन्या जातकांना मिळेल.
बरं, तर ह्या कन्या राशीला ज्या काही अडचणी येतील त्याच्यासाठी काही उपाय?
अरे हो, कन्याला सुद्धा उपायाची गरज नसते, कारण की ती ना खूप परफेक्शनिस्ट आहे.
ओके.
तिने तिचं परफेक्शन कमी करावं. काय होतं, कन्या रास स्वतः इतकी परफेक्ट असते, अगदी बारीक नियोजन करणं हे त्यांचं कौशल्य आहे. मग होतं काय ना की मिठाची बरणी दोन इंच बाजूला सरकली तर त्याच्याने काही बिघडत नाही, पण तिला ते डिस्टर्ब होतं आणि त्याच्यामुळे विसंवाद होतात.
बरं.
तर तुम्ही जेवढ्या परफेक्शनिस्ट आहात तेवढं जग असू शकत नाही, बाकीच्या अकरा राशी असू शकत नाही. म्हणून कन्या राशीने थोडंसं लेट्स गोची भूमिका करावी, इतरांच्या बाबतीत थोडेसे विषय सोडून द्यावेत आणि बाकी परफेक्शनिस्ट असण्यापेक्षा परफेक्शनिस्ट नसावं, थोडंसं थोडंसं एन्जॉय करा आयुष्याकडे, लाईटली घ्या. बाकी कन्या राशीने बुध ग्रहाचा मंत्र म्हणणं उत्तम आहे, कारण बुध राशी स्वामी आहे. शुक्राचा मंत्र देखील उपयुक्त आहे. बुध, शुक्र, शनी या तीनपैकी कोणत्याही ग्रहाचे मंत्र कन्या राशीसाठी उपयुक्त ठरतात.
बरं, आता ही जी राशी आहे ती माझी राशी आहे, सो त्याच्यामुळे मला जास्त उत्सुकता आहे. तूळ राशीसाठी दोन हजार सव्वीस कसं असणार?
निसर्ग कुंडलीतील सगळ्यात उत्तम राशी कोणती असेल ते तूळ रास. स सप्तम स्थानात येते, सगळ्यांना घेऊन चालते. तुमच्या राशीचे स्वामी शुक्राचार्य, तुमच्या राशीचं बोधचिन्ह तराजू, की जे सगळं समतोल साधतं. तुमची एकमेव रास अशी आहे की ज्या राशीत शनिदेव उच्चीचे होतात. शनिदेव तुमच्यासाठी राजयोग कारक आहे. कारण काय होतं ना, तूळ रास कधीही केव्हाही वाद घालण्यापेक्षा संवादाला महत्त्व देते. कुठेही दोन लोकांचे वाद असले तर तूळ रास त्यांना सांभाळून घेते. तुमचा एकच <laughs> आहे थोडासा दुर्गुण म्हणू शकतो आपण की तुम्ही कुणाला नाही म्हणू शकत नाही. हां, तर नाही म्हणायला शिका, तुमचंही आयुष्य छान होईल आणि समोरच्याचंही छान होईल.
हे बरोबर आहे.
कारण आपण सगळ्यांना प्लीज नाही करू शकत, सगळ्यांना होकार नाही देऊ शकत.
बरोबर.
बाकी वाईज ऑर अदरवाईज शुक्र ग्रहाची मूळ त्रिकोण रास तूळ आहे आणि शनी इथे उच्चीचा होतो, त्यामुळे तूळ रास सगळ्यात जास्त समतोल साधणारी रास मानल्या जाते.
सौंदर्य निसर्गतः असतात, डोळे बोलके असतात, सगळेजण पाहू शकतात, केस छानच असतात, स्माईल गोड असते. त्यामुळे तूळ रास ही खूप सुंदर रास आहे. आणि दोन हजार सव्वीसच्या दृष्टीने शनिदेव जे तुमच्यासाठी राजयोग कारक ग्रह आहे, ते आत्ताच मी बोलली की पापग्रहांना षष्ठ स्थान मानवतं, ते षष्ठ स्थानातून प्रवास करीत आहे. त्यामुळे ते तुम्हाला संघर्षानंतर प्रचंड प्रगती देतील. विशेषतः तुमचं जे सेक्टर आहे मीडिया वगैरे, त्या सेक्टरमध्ये तूळ रास अधिक प्रगती देणार आहे. तर तूळ राशीसाठी उत्तम कालावधी आहे.
बरं.
गुरुचं गोचरही आपल्याला विचार करावा लागेल, कारण आपण शनीचंच केलं तर गुरुदेव वर्षाच्या सुरुवातीला सहा महिने तुमच्या भाग्यस्थानात आहे आणि भाग्यस्थानात बसलेले गुरुदेव धर्मत्रिकोण पूर्ण करीत आहे, भाग्य समृद्ध करीत आहे. तुमच्या मनात आतून एक धार्मिक ओढ निर्माण होते, <laughs> धर्मकार्य करावं अशी ही ओढ निर्माण होते.
अगदी बरोबर. <chuckles>
त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी शुभ आहे. वर्षाचे सुरुवातीचे दोन जूनपर्यंतचे सहा महिने, त्याच्यानंतर दोन जून ते एकतीस ऑक्टोबर गुरुदेव उच्चीचे होतील, तुमच्या दशम स्थानात जातील आणि सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला होईल गोल्डन पिरियड नोव्हेंबर आणि डिसेंबर, कारण गुरुदेव तेव्हा लाभस्थानात, शनिदेव राजयोगकारक ते शुभस्थानात, राहू शुभस्थानात.
ओके.
म्हणजे जे मुख्य वार्षिक ग्रहगोचर पाहताना आपण मुख्य चार ग्रह पाहतो, जे मोठे ग्रह आहे गुरु, शनी, राहू आणि केतू, हे चारही शुभ झालेत.
बरोबर. केतू.
त्यामुळे तूळ राशीसाठी अत्यंत उत्तम कालखंड आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ओम शुक्राय नमः किंवा ओम द्राम द्रीम द्रोम सह शुक्रदेवाय नमः या दोनपैकी कोणताही मंत्र म्हणा. महिला वर्गाचा सन्मान करा. तूळ जातक जे आहेत त्यांनी घरात बाहेर चुकूनही, घरात आई, बहीण, बायको यांचा चुकूनही अपमान करू नये, त्याचा अत्यंत नकारात्मक प्रभाव होतो. आता मी तुम्हाला एक सांगते की जे तुमच्यापैकी तूळ जातक अनेक असतील, एक अनुभव घ्या. ज्या दिवशी तुम्ही जगातल्या कोणत्याही महिलेचा कोणत्याही कारणाने अपमान कराल किंवा नकारात्मक वाक्य बोलाल, त्या दिवशी तुमच्या आयुष्यात नकारात्मक गोष्ट घडते. एवढा तीव्र प्रभाव, कारण की ही जेवढी तीव्र सकारात्मक रास आहे, जेवढी छान रास आहे, तर या राशीचा हा नियमही तेवढा कडक आहे की तुम्ही तसंही तूळ जातक सहसा कुणाला वाईट बोलतच नाही, पण या बाबतीत जर तुम्ही जागरूक राहिलात, आई, बहीण, बायको, म्हणजे आईने काही सांगितलं बेटा हे घे, तर न चिडता घेऊन मग पुढे निघून जावं.
ओके.
ही गोष्ट तूळ जातकांनी लक्षात घ्यावी. दान करताना छोटे मोठे दान करा. महिला वर्गाला तुम्ही जेव्हा दान करता तेव्हा त्याचा विशेष उपयोग होतो. विद्यार्थ्यांसाठी तुम्ही दान करू शकता, ते सुद्धा उपयुक्त ठरेल.
खूप भारी वाटलं तूळ राशीबद्दल ऐकून आणि आनंद सुद्धा होतोय की दोन हजार सव्वीस हे खूप चांगलं असणार आहे.
होय.